मगासपासून अभ्यास चालू आहे. म्हटलं आता सगळ्यांनी करंजी ट्राय करा, थोडंसं ब्रेक, स्नॅक ब्रेक. कशी झाली आहे? ऑर्गॅनिकली आणि स्लोली जो रिझल्ट मिळेल तो लाईफ लॉंग रिझल्ट असणार. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज एकदम सकाळी सकाळी video स्टार्ट करते. ऑलरेडी सियाना स्कूलला गेलेली आहे, सो तिच्यासाठी स्नॅक्सचा डब्बा वगैरे सगळं बनवून दिलेलं आहे. लंच स्कूलमध्येच असतं, सो लंचचं सकाळी काही एवढं नसतं. आणि चेतन पण ऑफिसला थोड्या वेळात जातीलच. आणि मी आता चाललेली आहे जिमला, शौर्यला स्कूलला ड्रॉप करायचं आहे. तर जिमला जाताना नेहमी मी काय करते की सो <clears throat> जिमला जाताना तर काय चहा कॉफी वगैरे पिता येत नाही. सो मी काय करते, मला काहीतरी लागतं सकाळी, म्हणजे वॉर्म वॉटर, त्यानंतर त्यामध्ये लेमन, असं काही ना काही लागतं. पण मग सध्या मी हे ट्राय करते, blackberry apple cider digestive awakening tea. <laughs> So भरपूर काय काय लिहिलं याच्यावरती. बेसिकली हा टी आहे आणि याच्यामध्ये ॲपल सायडर विनेगर आहे. तर ॲपल सायडर विनेगर सकाळी सकाळी उठल्या उठल्या म्हणजे काही न खाता जर का तुम्ही थोडंसं ॲपल सायडर विनेगर पाण्यामध्ये टाकून घेतलं तर that is very beneficial for your gut health. तर म्हणून मग मी पण म्हटलं की पहिले टी प्यायला स्टार्ट करूया आणि मग त्यानंतर हळूहळू ॲपल सायडर विनेगर ॲक्च्युअली पाण्यामध्ये टाकून पिऊया, कारण की त्याची जी क्वांटिटी आहे ती खूप व्यवस्थित घ्यावी लागते. जास्त झालं तर that's not good. पण ह्या टी बॅगमध्ये ना भरपूर सारं आलं आहे, तर फ्लेवर खूप छान येतो. आणि this is organic tea, Yogi tea, Yogi नाव आहे. मला खूप आवडतात ह्यांचे टी. मी आधी पण प्यायचे, आता पण पिते. फक्त एवढंच आहे की प्रत्येक वेळेस हे परचेस करत राहावं लागतं टी बॅग, म्हणजे टी. बाकी कसं डब्यामध्ये वगैरे चहा असला ना की एक एक चमचा यूज करता येतो, पण ह्यांचं असं टी बॅगमध्येच येतं, सो तेच घ्यावं लागतं. 2 मिनटं असं ठेवायचं आणि त्यानंतर तुम्ही पिऊ शकता. तर आता मस्त गरम गरम आल्याचं <laughs> गरम पाणी म्हणू शकतो, तर ते आता पिऊन घेते. शौर्यला स्कूलला सोडते, मी जिमला जाते आणि मग आल्यावरती आता डायरेक्ट तुमच्यासोबत बोलते. आणि जिमला जाण्याच्या आधी मी व्लॉग स्टार्ट केला होता आणि आता स्टार्ट करते परत. मध्ये भरपूर वेळ गेलेला आहे. तर सकाळी मी जिमला गेले, पहिले तर शौर्यला स्कूलला ड्रॉप केलं, त्यानंतर जिमला गेले. जिमला मस्त वर्कआउट केला भरपूर वेळ. आणि ना जिममध्ये वेगळे वेगळे प्रकारचे क्लासेससुद्धा असतात, तर मला जसं वेळ मिळेल तसं मी ते क्लासेस पण करते, प्लस माझं माझं स्वतःचं जे वर्कआउट रुटीन आहे ते सुद्धा करते. आणि गेले 2-3 व्लॉग्समध्ये ना काय काय जणांनी कमेंट्स केल्या होत्या की स्नेहा, चेहऱ्याच्या इथला भाग थोडासा कमी वाटतोय, जिमचा एक म्हणजे उपयोग होतोय तुला. तर अशा कमेंट्स वाचून खूप छान वाटतं आणि मोटिवेशन पण मिळतं.
रोज जिमला जावं असं वाटतं, छान वर्कआउट करावं असं वाटतो, पण मला ना वजन कमी करण्यापेक्षा फिटनेस कडे मला जास्त लक्ष द्यायचं आहे, कारण की तुम्हाला माहीतच आहे 30 वर्षानंतर खूप सारे हार्मोनल चेंजेस होत असतात आणि आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींना म्हणजे स्त्रियांच्या बॉडीला मोस्टली वेगवेगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं, मग ते डिलिव्हरी असो किंवा आणि काहीही असो. सो त्यामुळं फिटनेस हा खूप जास्त महत्त्वाचा आहे. जर मी फिट असणार तर घराला फिट ठेवू शकणार, एवढंच माझ्या डोक्यात असतं कायम. पण येस, त्याच्यामुळं जर का थोडंसं वेट लॉस वगैरे होत असेल तर <laughs> it's good. आणि जर का डाएटचा विचाराल तर मी डाएट करायचा पूर्ण प्रयत्न करते, पण कधी कधी काय काय गोष्टी आम्ही वेगवेगळ्या बनवतो तर त्या पण मी खाते, पण कसं आहे की लिमिटमध्ये खायचा प्रयत्न असतो. म्हणजे सो जर का नॉर्मली आपण एवढं एवढं खात असो तर आता एकदम एवढं खाण्याचा प्रयत्न करायचा, चव सगळ्याची घ्यायची पण पोटभर कुठलीही गोष्ट खायची नाही, हा प्रयत्न चालू आहे. बाकी इतर फार काही मी करायला जात नाही, सगळ्या गोष्टी खाते. लंचमध्ये जेव्हा मी एकटीच असते जेवायसाठी तेव्हा मात्र मी काही ना काही डाएटचीच रेसिपी खाण्याचा प्रयत्न करते, पण संध्याकाळी जेव्हा पूर्ण फॅमिली एकत्र असते, छान आम्ही एकत्र डिनर करतो, तर त्यावेळेस मग मी पोर्शन कंट्रोल करते. तर मी असं म्हणेन की हे जे वेट लॉस आहे, फिटनेस आहे, ह्याच्यामध्ये ना तुम्ही मध्यम मार्ग काढायला पाहिजे. कुठल्याही गोष्टीचा एक्स्ट्रीम एंड आपण नाही करायचा, नाही एकदम एक्स्ट्रीम वर्कआउट आणि एक्स्ट्रीम डाएट करायचं किंवा नाही अजिबातच काही हालचाल नाही आणि भरपूर खायचं असं सुद्धा नाही करायचं. सो माझा हाच प्रयत्न आहे. बघूया आता, थोडा लेट मला रिझल्ट मिळेल पण it's okay. Organically आणि स्लोली जो रिझल्ट मिळेल तो लाईफ लॉंग रिझल्ट असणार. सो माझा तेच मोटो आहे. आता मी काय करणार होते, हां मी विसरून गेले. ॲक्च्युली काल फ्रीज ओपन केला होता ना, तर त्यावेळेस मला हे दिसलं होतं, काय म्हणायचं ते सारण, ह्याचं सारण, करंज्याचं सारण. तर हे डब्यामध्ये मी काढून ठेवलं होतं आणि मग दिवाळीची घाई गडबड वगैरे होती तर विसरून गेले मी. तर म्हटलं की पटकन हे सारण यूज करून टाकावं, थोड्याशा करंज्या करून घ्याव्या. सो मागच्या वेळेस तर मी मैद्याच्या करंज्या केल्या होत्या आणि भरपूर लेअर असणाऱ्या करंज्या केल्या होत्या, तुम्ही बघितलंच असणार आहे. पण ह्यावेळेस मी म्हटलं की कणकेच्या करंज्या करून बघते, गव्हाच्या पिठाच्या. तर आज मी तशावाल्या करंज्या करणार आहे. तर पटकन आता कणिक मळून घेते त्याच्यासाठी आणि खूप कमीच आहे, अगदी एक कपमध्येच करंज्या होऊन जाणार. आज लंचमध्ये मी बनवलं होतं ज्वारीच्या पिठाचं धिरडं आणि खूप छान झालं होतं. त्यासाठीच मी इथे कांदा वगैरे मगाशी चिरला होता आणि छान एन्जॉय केलं मी, भारी झालं होतं एकदम. मी कधीतरी तुमच्या सगळ्यांबरोबर ती रेसिपी शेअर करेन.
सगळी तयारी करून घेतलेली आहे. कणिक इथे मळून घेतलेली आहे आणि छान मळली आहे कणिक. मऊ पण नाही जास्त आणि कडक पण नाही, म्हणजे घट्ट पण नाही जास्त. आणि त्याचबरोबर मला वाटलं की ह्याच्यामध्ये जरासं खोबरं कमी आहे, सो परत थोडं खोबरं भाजून घेतलं. काय होतं माहितीये का की ते सारण राहिलं म्हणून आता पीठ भिजवून करंज्या करते. आता करंजीचं पीठ भिजवल्यावर माझ्या लक्षात आलं या सारणामध्ये थोडं खोबरं कमी वाटतं, मग ते एक्स्ट्रा, मग हे एक्स्ट्रा, असं चालू आहे. पण आपण कुठे वर्षातून सारखं सारखं करंज्या वगैरे करतो, एकदा असं दिवाळीच्या दरम्यान करतो. सो म्हणलं चला आज आता हे वापरून टाकूया, कारण की एकदा का हे राहिलं तर मग राहूनच जातं. त्यामुळे म्हणलं की अजून तो दिवाळीचा थोडाफार मूड आहे तोपर्यंत छान करंज्या करून घेऊ आणि संपवून टाकू सगळ्या करंज्या. आणि कणकेच्या करंज्या पण मी पहिल्यांदाच बनवते, मागच्या वेळेस तर मैद्याच्याच बनवलेल्या. ही फायनल करंजी करून घेते मी. आणि ऍक्च्युली आता एकदम परफेक्ट झालं, कणिक पण पूर्ण संपलेली आहे. हा थोडासा भाग उरलाय, जे आपण करंजी साच्यातनं करताना साईडचं काढतो ना ते. आणि इकडे बघाल तर हे सुद्धा संपलेलं आहे. परफेक्ट झालं माप एकदम. तर मी खुश झाले, म्हणलं आता परत काही राहिलेलं नाहीये. सो ही फायनल करंजी करून घेते. आणि साच्याने करंजी करणं खूप सोपं जातं, एकदम फास्ट सुद्धा होतात. तर सगळ्या करंज्या पहिल्या मी करून घेतल्या आणि आता हळूहळू तळून घेईन सगळ्या करंज्या. एक्स्ट्राचं हे पीठ आहे ना ते फक्त इथून काढून घ्यायचं असं, आणि एकदम परफेक्ट साईजच्या करंज्या होतात ह्याच्यातून, या साच्यातून. तर हे बघा छानपैकी आपली करंजी तयार आहे. तेवढ्या उरलेल्या पिठामधून बरोबर 11 करंज्या झालेल्या आहेत. आता तळून घेते, तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तळून झाल्यावरती तुमच्याबरोबर शेअर करेनच कशा झाल्यात वगैरे ते. मला वाटते आजच्या करंज्या ज्या बनतील ना त्या जास्त खुसखुशीत बनतील. काय माहिती, मला अशी फिलिंग आहे. Let's see. खूप कमी करंज्या आहेत तर लगेचच होईल. आणि बाहेर ऑलरेडी अंधार झालाय, तर सियाना शौर्य अजूनही घरी आले नाहीत, तर असं वाटतं की एवढा उशीर झाला अजून कसे आले नाहीत घरी. पण त्यांची शाळा सुटायची वेळ अजून झालीच नाहीये. पण तरी सुद्धा अंधार पडल्यावरती आपल्याला असं वाटायला लागतं. इव्हन डिनरच्या बाबतीत सुद्धा तसंच होतं की अरे अंधार पडला आणि डिनर अजून बनवायला सुद्धा स्टार्ट केलं नाही असं वाटायला लागतं. सो या सगळ्या गोष्टी होतच राहतात इथे जेव्हा थंडीचे दिवस वगैरे असतात तेव्हा. आणि आपल्या मस्त करंज्या तयार आहेत, एकदम छान झाल्यात, खुसखुशीत झाल्यात एकदम. आता चेतन घरी येतील, मुलं घरी येतील, मग त्यांना सगळ्यांना खायला देईन. चेतन चहाबरोबर करंजी खातील, त्यांना आवडतं खूप जास्त. चहाबरोबर शंकरपाळी किंवा करंजी त्यांना खूप आवडते आणि I think खूप जणांना आवडतंच हे कॉम्बिनेशन, तर त्यांना सुद्धा आवडते, ते एन्जॉय करतील. आणि मागे खिडकीत बघा कसं दिसतंय, छान सनसेट झालाय तर असे कलर्स दिसतात, ऑरेंज वगैरे, छान दिसतंय एकदम.
Oh my gosh, Cassie.
How was your day?
Tomorrow.
Okay. हे बुक आहे का?
Wait, wait, wait.
हे फक्त हेच आहे, पिक्चर्सच आहेत फक्त.
काय झालं?
I don't know. You have to make up the story.
असं आहे का?
Yeah, and I like it.
चला हँड वॉश करा. Hand wash, hand wash.
Yeah.
कसा होता दिवस?
लॉंग.
नंतर चेतन आले, मुलं आले, त्यानंतर मी म्हटलं स्वयंपाकाचं पटकन आवरून घेते. तर आज मी मस्त काळ्या मसाल्यातली वांग्याची भाजी बनवते. आणि वांगे खूप छान मिळालेले इंडियन स्टोअरमध्ये. ॲक्च्युली मध्यंतरी एकदा चेतन गेलेले त्यावेळेस त्यांना मिळालेले वांगे, आता दाखवता येत नाहीत मला, पाण्यात आहेत वांगे, पण एकदम छोटे छोटे आणि छान असे गावरान वांगे आपण म्हणतो ना तसे मिळालेले आहेत. तर कांदा, टोमॅटो आणि इतर मसाला सगळा छान परतून घेतलेला आहे. थोडासा मी दाण्याचा कूट सुद्धा ॲड करणार ह्याच्यामध्ये, छान टेस्ट येते. आणि त्यानंतर वांगे परतवणार थोडेसे आणि एक कुकरला शिट्टी काढणार आणि भाजी तयार. थोडीशी वरून कोथिंबीर वगैरे ॲड करणार. भाजी कुकरला लावलेली आहे, आता होईल थोड्या वेळामध्ये. आणि तोपर्यंत मग मी सियाना शौर्याबरोबर
I just realized something. I have a drawing game, eraser, and a pencil in it, so I can just write some equations.
Okay, तर आता थोड्या वेळामध्ये कुकर होऊन जाणार आणि तोपर्यंत मी इथे सियाना शौर्याबरोबर खेळते थोडंसं आणि सियानाचा साईड बाय साईड अभ्यास. आणि शौर्याला ही परवा बर्थडेला ट्रेन घेतली आहे, तर सारखं तेच खेळत राहतो तो. कुठे ट्रेन कुठे गेली? तर सियानाला असे सम्स दिलेले आहेत, आता ते कॅमेरामध्ये दिसत नसेल कारण की सियानाने रेनबो पेन्सिल सिलेक्ट केलेली आहे त्यामुळं. पण 4 × 2, 3 × 3, 6 × 3 असं दिलेले आहेत प्रॉब्लेम्स. तर सियाना आता सॉल्व्ह करेल. आणि शौर्य तुझं दे पेन दे.
4, I mean 2, 4, 6, 8.
ह्याच्यामध्ये काय लिहिणार तू? लेटर आहे लिहिणार?
Yep.
हा, तुला येतं लिहिता?
I'll do it. I'll do it. Yep.
मी हे बघ एक लिहून दाखवते.
2, 4, 6, A, B,
हे बघ लेटर, हा हे बी, हे C, हे D.
A, B, C, D. Escape. This is lowercase a.
झालं सीयूचं? तांत्रिक 18.
B.
Correct, all problems are correct. मग आजपासून अभ्यास चालू आहे. म्हणलं आता सगळ्यांनी करंजी ट्राय करा, थोडंसं ब्रेक, स्नॅक ब्रेक. कशी झाली आहे?
It's the best.
हम्म.
चांगली झाली आहे?
Mm-hmm.
गोड आहे का?
The party.
लय भारी.
खूप भारी झाली आहे ग.
हो, मला वाट ही कशाची माहिती, कणकेची करंजी आहे.
हम्म. एकदम सॉफ्ट आहे.
हो, मागच्या वेळेस जी बनवली होती ती मैद्याची बनवली होती, यावेळेस कणकेची बनवली.
हो. खूप भारी झाली आणि फिलिंग पण एकदम मस्त आहे.
हो ना, ते शिल्लक होतं थोडंसं, तर ते यूज करावं म्हणलं आज आणि करंजा करून टाकाव्या.
हम्म.
Coconut.
Coconut आहे ना, आवडलं तुला? शौर्य तुला खायची का करंजी? मी पण ट्राय करू.
भारीच झाली आहे.
गोड आहे खूप,
हम्म.
Mm-hmm.
खूप गोड झाली आहे का? ओके ओके, परफेक्ट आहे.
Perfect. I got this tool. Can I show the video?
perfect, एकदम खुसखुशीत झाली आहे.
Can you show with my video? I got this tool. I also showed it.
हे शौर्याचं टूल आहे.
No, do it.
कसं स्वयंपाक झालेला आहे, मस्त कुकर लावलेला आहे. आज आम्हाला वांग्याचा रस्सा आणि भात खायची इच्छा झाली सगळ्यांचीच, तर म्हणलं तेच करूया. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की हे बघा, करंज्या सगळ्या संपलेल्या आहेत. एवढ्या जास्त नव्हत्या केल्या, 11-12च करंज्या होत्या, पण त्यातल्या 3च राहिल्यात. म्हणजे छान झाल्यात करंज्या, सगळ्यांनी खाल्ल्या. आता भाजी झालेली आहे, तर बघूया कशी दिसते ते भाजी. काळ्या मसाला, आई शपथच कसली भारी झाली आहे. स्पेशल काळ्या मसाल्यातली वांग्याची भाजी आणि रस्सा आता भातासोबत खायला एकदम छान गरमागरम. आणि थोडंसं पापड वगैरे फ्राय करेन का, तर पापड, मस्त गरमागरम भात आणि त्याच्यावरती वांग्याचा रस्सा, असा आजचा आमचा डिनर असणार आहे. थोड्या वेळात जेवायला बसू, आता 7 वाजलेले आहेत. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.